नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर दोड पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत. शेतकरी बांधवांनो, मक्का पिकावरती कोणत्या प्रकारचं तणनाशक फवारलं पाहिजे जेणेकरून मक्का पिकामधील जे काही गवत आहे म्हणजे संपूर्ण लांब पानाचं, रुंद पानाचं, गाजर गवत, हराळ, कुरडू, केणा वगैरे जे काही असेल ते संपूर्ण गवताचा शंभर टक्के नायनाट त्या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या तणनाशकामुळे होतो, तर तेच तणनाशक आपण स्वतः आपल्या शेतामध्ये मारणार आहोत. तर तुम्हाला या ठिकाणी मी दाखवणार आहे की कोणत्या प्रकारचं तणनाशक आपण या ठिकाणी वापरतोय. शेतकरी बांधवांनो, हे आहे टेंजर, बी एस एफचं टेंजर आहे. तुम्ही बघू शकत असाल की हे टेंजर आपल्याला त्या ठिकाणी बाजारामध्ये कुठेही सहज मिळून जाईल. शेतकरी बांधवांनो, या टेंजरचे आपल्याला दहा पंप करावे लागतात. हे जे काही तुम्हाला या ठिकाणी पंप दिसतोय हा चार्जिंगचा पंप आहे, वीस लिटरचा पंप. परंतु शेतकरी बांधवांनो, चांगला जर आपल्याला रिझल्ट घ्यायचा असेल तर निश्चितपणे आपण दहा ऐवजी नऊ पंप जर केले तर आपल्याला चांगल्या प्रकारचा शंभर टक्के रिझल्ट त्या ठिकाणी मिळू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, याची प्रोसेस कशी असणार आहे, कशा पद्धतीने आपल्याला याचं पाणी करायचं आहे आणि मग कशा पद्धतीने आपल्या जी काही टाकी आहे यामध्ये टाकायचं आहे, तर तुम्हाला तो डेमो करून सांगतो. तर प्रथमतः शेतकरी बांधवांनो, हे जे काही टेंजर आहे यामध्ये तीन प्रकारचे औषध आपल्याला पाहायला मिळतात. एक तर हे टेंजर आहे, हे मुख्य टेंजर आहे. त्यानंतर आपल्याला शेतकरी बांधवांनो यामध्ये एक पावडर फॉर्ममध्ये एक पुडी मिळते, एक पाचशे ग्रॅम पुडी असते फ्लक्स, हे पावडर फॉर्ममधले असतं. हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी याचं सुद्धा पाणी करावं लागतं, याचं सुद्धा पाणी करून घ्यावं लागतं. आणि हे जे काही स्टिकर मिळतं यामध्ये आपल्याला आउटराईट, हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी प्रति पंप तीस मिली एवढा याचा वापर करावा लागतो. परंतु तुम्ही पस्तीस मिली सुद्धा याचा वापर करू शकतात, पस्तीस बत्तीस, परंतु तीस मिली जर केलं तरी काही अडचण नाही. शेतकरी मित्रांनो, आता याचा आपण या ठिकाणी पाणी करून घेतलेले आहेत. या ठिकाणी हे जे काही टेंजर आहे या टेंजरचं आपण या ठिकाणी दहा नऊ पंप करून घेतलेले आहेत. नऊ पंप म्हणजे मी सांगितलं होतं तुम्हाला की जर तुम्हाला चांगला रिझल्ट घ्यायचा असेल तर तुम्ही दहा ऐवजी तुम्ही नऊ पंप करू शकता. तर आपण नऊ पंप या टेंजरचे केलेले आहेत, तर त्याचं पाणी या ठिकाणी मी करून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला टाकून दाखवणार. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, हे जे काही फ्लक्स आहे याचे सुद्धा मी नऊ याचे हे नऊ टाक्यांचं पाणी या ठिकाणी करून घेतलेलं आहे. आणि हे जे काही आपलं स्टिकर असतं आउटराईट, हे आपल्याला वरून टाकायचं आहे. तर मी या ठिकाणी पाणी करून घेतलं, ते कशा पद्धतीनं मी या ठिकाणी टाकणार आहे तुम्हाला दाखवतो. मी हे जे काही या ठिकाणी झाकण आहेत, हे झाकण साधारणतः पन्नास मिली साठ मिलीचं आहे. हे साठ साठ मिलीचा असो, सत्तर मिलीचा असो किंवा तुमच्याकडे छोटा डबडा जरी असला तरी तोही काही अडचण नाही. फक्त तुम्हाला नऊ पंप नऊ टाक्याचं त्या ठिकाणी औषध तयार करून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे कशा पद्धतीने आपल्याला या पंपामध्ये टाकायचं आहे तर ते तुम्हाला या ठिकाणी याचं प्रात्यक्षिक मी दाखवणार आहे. हे जे काही टिंजर आहे या प्रकारचं, याचं मी या ठिकाणी नऊ टाक्याचं पाणी करून घेतलेलं आहे या झाकणानं. तर याचं पहिलं आपल्याला हे टेंजरच या ठिकाणी वापरायचं आहे. जे काही पावडर फॉर्ममध्ये आपल्याला जे काही पाणी आपण करतो ते न वापरता आपल्याला प्रथमतः याचं या ठिकाणी हे आपल्याला या पंपामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता ज्यावेळेस आपण याला या ठिकाणी टाकू त्यावेळेस जे काही पाणी आपलं असणार आहे ते पाणी सुद्धा आपल्याला या ठिकाणी टाकून द्यायचं आहे.
मित्रांनो, आता हे जे काही औषध आपण या ठिकाणी टाकलं तर हे जे काही आपला पंपाची जी काही दांडी असते तर यानेच आपल्याला या ठिकाणी हलवून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे पंपामध्ये. याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. या जे काही आपण औषध टाकतो तर याला पूर्णतः हलवून घ्यायचं आहे. आता ज्यावेळेस पूर्णतः मिक्स होईल त्यावेळेस आपल्याला आता हे जे काही आपण हे जे काही पावडर या ठिकाणी पाणी केलेलं पावडरचं नऊ टाक्यांचं तुम्ही बघू शकता या ठिकाणी असं पाणी करून घ्यायचं आहे व्यवस्थित पूर्ण. आता हे सुद्धा आपण या ठिकाणी एक टाकी एक एक बाट एक झाकण टाकून घेणार आहे. थोडं याच्यामध्ये पावडर फेस असल्यामुळे थोडं कमी आलं, आपण थोडं शिल्लक टाकू. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे इथे पाणी घेतलं होतं मी थोडं याच्यात टाकायला. तर आपण जे काही पावडरचं पाणी केलं होतं ते सुद्धा आपण या ठिकाणी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि याला व्यवस्थित परत आपण ढवळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता की मी या ठिकाणी परत याला ढवळून घेतोय. तुम्ही टाकीत बघू शकता, बघा कसं झालं. अशा प्रकारे याला आपण ढवळून घेतलं आणि त्यानंतर मात्र आता जे काही आउटराईट आहे ते आपल्याला तीस मिली एवढं टाकून घ्यायचं आहे पंपामध्ये. शेतकरी मित्रांनो, आता परत आपल्याला या ठिकाणी ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित. या ठिकाणी बघू शकता परत तुम्ही की पूर्णतः एकजीव या ठिकाणी आपलं जे काही टेंजर तणनाशक आहे पूर्ण एकजीव झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी जे काही टेंजर आहे ते टेंजर तुम्ही तुमची मका ज्यावेळेस वीस दिवसाच्या पुढे होते म्हणजे साधारणतः पंचवीस दिवस तीस दिवस त्यावेळेस मात्र तुम्ही तुमच्या मकाच्या पिकामध्ये टेंजरचा वापर करू शकतात. यामुळे काय होणार आहे की तुमच्या मका पिकामधील जे काही संपूर्ण गवत टोटल गवत टोटल गवताचा त्या ठिकाणी नाश होणार आहे आणि तुमचं जे काही मका आहे ते हिरवागार होणार आहे, तणमुक्त त्या ठिकाणी होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. तर चला आता प्रत्यक्षामध्ये मी तुम्हाला त्या ठिकाणी कशा पद्धतीने मी औषध मारतोय टेंजर तणनाशक ते सुद्धा दाखवतो.